संपवतो.
मी संजय नारायण भुजंगे, पॅरालिसिसचा पेशंट आहे. मला आपल्या या प्रॉडक्टबद्दल रफिक शेख यांनी माहिती दिली होती की बाबा हे असं असं आहे प्रॉडक्ट आणि ह्या गोळ्या अशा अशा पद्धतीने सांगितलं, माहिती येते, ठीक आहे म्हणलं. तर त्याच्यानंतर कॅप्सूल्स आहेत त्या कंपनीच्या अशा अशा. मी बऱ्याच ठिकाणी सोलापूर, पुणे, रुबी हॉस्पिटल, अनेक ठिकाणी हॉस्पिटलचे औषध चालू केलेले होते, पण त्याचा काय मला फरक पडला नाही. माझ्या लेफ्ट साईडला पूर्ण बाजू गेलेली आहे. ह्या गोळ्यापासून माझे सगळे स्नायू चालू झाले. वैशिष्ट्य म्हणजे माझ्या दोन्हीही दोन तीन बोटांना खाली कुठलाही असं सुई टोचली, काही टोचवलं तरी त्याचा काही म्हणजे जाणीवच होत नव्हती. आणि ह्या गोळ्या मी चालू केल्या. चालू केल्यानंतर एक चार आठ दिवस बघितलं, पंधरा दिवसानंतर त्याचा फरक जाणवायला लागला. फरक जाणवला तर मला डॉक्टर साहेबांनी सांगितलं होतं की मोटरसायकल वगैरे काही चालवू नका तुम्ही. काय त्याच्यानंतर मी ह्या गोळ्या खाल्ल्यापासनं मोटरसायकल चालवायला सुरुवात केली. कमीत कमी त्या गोळ्या चालू होऊन आता मला महिना झाला. एक महिन्यामध्ये माझी टोटल सगळी बोटं व्यवस्थित झाली, सर्क्युलेशन चालू झालं. दुसरी गोष्ट, साडेतीनशे किलोमीटर मी प्रवास केला मोटरसायकलवर. मला कधीही पाच किलोमीटर सुद्धा मी मोटरसायकल चालवत नव्हतो. ह्या गोळ्यापासून मला खूप काही फरक आहे. Rafiq sir, Gawali sir, Kulkarni sir, या कुलकर्णी सरांनी मला गायडन्स केलं बऱ्याच वेळा, पण मी काय दुर्लक्ष केलं, हे रोजचंच आयुर्वेदिक असते असं तसं मी हे केलं. पण खरंच मला ह्या औषधापासून संजीवनी मिळालेली आहे आणि आता मी व्यवस्थित आहे, कुठलाही त्रास नाही आहे मला. ह्या गोळ्या कंटिन्यू तीन टाइम खातो मी, पहाटे, दुपारी आणि संध्याकाळी जेवायच्या अगोदर तास दोन तास. आणि माझ्या मित्रांना, मित्रांच्या आईवडिलांना, ज्यांना ज्यांना काय मला माहिती मिळते तेवढी मला जेवढा गुण आलाय तेवढा सगळ्यांना पॅरालिसिस लोकांना हा गुण यावा, एवढंच मला सांगायचं होतं की त्या सगळ्या ह्यांना माहिती देतात की बाबा असं असं गोळ्या तुम्ही घेतल्यास तर ही असे विषयी पेशंट आहेत, बरेच सोरायसिसचे आहेत, पॅरालिसिसचे आहेत, सगळ्या ह्यांना हे औषध उपयोगी पडतं. आणि शंभर टक्के नाही, माझ्या मते एक हजार एक टक्के ह्या रिपोर्ट चांगला आहे आणि ह्या गोळ्या औषधे घ्यावेत. आणि मी तर स्वतः घेतोच आहे काय. आणि ह्याचा भरपूर पॅरालिसिसच्या लोकांना ह्या गोळ्याचा इफेक्ट जाणवतो.
Thank you. इथंच आहे त्यांना दाखवायचं.
तिकडचं व्यवस्थित घे.
झाल्यावर दाखवते.
काळे डाग बी त्याचे.
स्पॉट हातावरची पण आहे ना. ती त्यांना दाखवते.
काय त्याच्यापासून मला फरक पडलेला आहे. आणि सुवेदमून हे दोन्ही प्रॉडक्ट कंपनीचे असे आहेत की पृथ्वी तलावरचं अमृत म्हटलं तरी चालेल.
आणि तुला काय काय झाले पहिल्यापासून त्यांना सांग.
काय आणि हे लहान मुलापासून काय सांगायची गरज नाही, स्वतः मी अनुभव घेतलेलाच आहे याचा.
नंतर घ्या.
काय हिमोरिच म्हणून प्रॉडक्ट आहे, धन्वंतरी
नंतर घ्या, मी घरी येतो.
डिस्ट्रीब्युटर.
हां डिस्ट्रीब्युटर्सकडून मिळालेला आहे. आणि गवळी सर या तिघांच्या कॉन्टॅक्टमध्ये आणून मला ह्याचा लाभ मिळाला.
नमस्ते.